शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करीत राहावी, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षाचा वेलू गगनाला भिडू दे, तुमच्या जीवनात सर्व काही मनासारखे घडू दे, तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभू दे. वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा. ॲडव्होकेट योगेश अंबादासराव खर्डेकर आपणास वाढदिवसाचा खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक सुयोग खर्डेकर, संपादक वेद सम्राट न्यूज, सय्यद अफसर, संपादक लोकाधिकार न्यूज, शब्बीर पठाण, जालना आंदोलन न्यूज, योगेश काकफडे, संपादक लोकशाही न्यूज, शिवाजी बावणे, संपादक घाणेवाडी दर्पण न्यूज.
गणेश महासंघाच्या निमित्तानं जे आपण विविध कलागुणांना वाव मिळण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे जालना शहरामध्ये जे आपले गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून सांस्कृतिक भुगन भूक भागवण्यासाठी विविध कार्यक्रम तिथं आहेत. त्यामुळे आम्ही सोबत बसून निर्णय घेतला आहे की आम्ही जो कार्यक्रम घेणार आहे ते एकत्र झाले नाही पाहिजे, गणेश फेस्टिवल आणि गणेश महासंघाचे. त्यामुळं गणेश महासंघानं जालना जिल्ह्यातील, जालना शहरातील विविध खेळ, विविध मैदानी खेळ जे आज पूर्ण अस्त पावत आहे. मोबाईलच्या जमान्यामध्ये मैदानी खेळाला कोणी इथं महत्त्व देत नाही, परंतु जे ग्रामीण भागातील म्हणजे आपले जे खेळाडू आहे, कबड्डीचे प्लेयर असतील, कुस्तीचे प्लेयर असतील, असे सायकल स्पर्धा असेल, विविध स्पर्धा, पण त्यांना ते प्रॅक्टिस जरूर करतात, पण त्यांना स्टेज उपलब्ध होत नाही, कुठल्या प्रकारच्या स्पर्धा होत नाही. त्यामुळे आम्ही यावर्षी गणेश महा महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला की आपण यावेळेस मोठ्या प्रमाणात मोठे आखाडे, कुस्तीचे मोठे आखाडे, त्याचप्रमाणे कबड्डीचे जिल्हास्तरीय स्पर्धा, त्यानंतर महिला भगिनीसाठी जालना शहर स्तरावर एक मोठ्या प्रमाणामध्ये रांगोळी स्पर्धा, त्याचनंतर सायकल स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आपण इथं वक्तृत्व स्पर्धा, अशा विविध स्पर्धा, गीत गायनच्या स्पर्धा, पूर्ण पूर्ण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्षेत्रामधले सगळ्यांना त्यांच्या क्रीडागुणाला वाव मिळावं, त्यांच्या खेळाला वाव मिळावं या हिशोबानं आपण इथं जालना शहरामध्ये हे सगळे पूर्ण स्पर्धा आयोजित केलेलं आहे. निश्चितच या माध्यमातून आपल्या जालना जिल्ह्यातील नवोदित खेळाडू निर्माण होतील अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे.
किती दिवस या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि कधीला सुरुवात?
सुरुवातीला सात तारखेला आपल्या इथं सर्व मान्यवर जालना शहराचे आपले माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, तसेच आपले आमदार कैलास गोरंट्याल, खासदार कल्याण डॉक्टर कल्याणरावजी काळे, तसेच आपले माजी आमदार अर्जुनरावजी खोतकर, आपले भास्कररावजी आंबेकर, भास्कररावजी दानवे, अण्णा आपले अण्णा अरविंद अण्णा चव्हाण आणि विविध समजा कोणी राहिले बी असेल तर आता सर्वांचे नाव आपण घेऊ शकतो. कोणी मान्यवर सर्व जालना शहरातील विविध पक्षातील सर्व मान्यवर या ठिकाणी सात तारखेला उपस्थित राहणार आहे आणि गणेश महासंघाच्या कार्यालयाचं तसंच गणेशाची स्थापनेचा कार्यक्रम इथं होणार आहे. त्यानंतर आठ तारखेला जालना शहरातील विविध भागातील सर्व महिलांनी एकत्रित येऊन सामूहिक अर्थ अर्थ जे गणपती अथर्व शीर्ष आपलं त्याचा कार्यक्रम त्यांनी तीन ते चार आठ तारखेला मुक्तेश्वर लॉन्स येथे आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर आपल्या गौरी गणपतीचं आव्हान होते, त्याच्यामुळं बाकीच्या महिलांना त्यांना त्याच्यामध्ये वेळ मिळत नाही, त्यानुसार मग मध्ये आपण गॅप दिलेला आहे. बाकी नियमित जे कार्यक्रम आपले ह्या पिरियडमध्ये रक्तदान शिबिर असतील, आपले शिवराजी जाधव आहे या यांच्या यांनी पूर्ण त्याचं आयोजन केलेलं आहे. पूर्ण जालना शहरातील जेवढेही महामंडळ असतील आपले बसलेले गणेशांचे, तिथं जाऊन आम्ही त्यांना विनंती करणार आहे की मोठ्या प्रमाणात जेवढ्या मोठ्या प्रमाणात होता येईल रक्तदान तुम्ही शिबिर आयोजित करा आणि महासंघ स्वतःसुद्धा शिबिर आयोजित करणार आहे. असे विविध उपक्रम दहा दिवस चालणार आहे. आणि तेरा आणि चौदा तारखेला तेरा तारखेला आणि चौदा तारखेला आपल्या जिल्ह्यातील सर्व कबड्डीचे संघ आझाद मैदानावर आपण तिथं त्यांच्या स्पर्धा होणार आहे. त्यांची राहण्याची जेवण्याची पूर्ण आपण व्यवस्था का इथं कर महासंघातर्फे करणार आहोत. त्यानंतर पंधरा चौदा तारखेलाच आपण कुस्त्याचं मोठं आयोजन केलेलं आहे. जे आपले महाराष्ट्र केसरी आलेले आहे असे प्रदर्शन म्हणजे प्रदर्शनी सामना पूर्ण म्हणजे कुस्तीगिरांसाठी जालना जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातून लोक येतील अशा प्रकारच्या मोठी स्पर्धा, मोठी मोठी कुस्ती जे आपले योगेश पवार आणि भगत या दो दोन प पैलवान यांची तिथं लढत लोकांना आपल्या बा पाहायला मिळणार आहे. आणि या जिल्ह्यातील नवीन कुस्तीगीरपटू जे आपले कुस्ती स्पर्धेत त्यांची त्यांची तिथं मैदानामध्ये त्या पद्धतीनं ते त्यांचा खेळ दाखवतीलच. अशा पद्धतीनं कुस्तीचं मोठा कार त्याला एक लाख एकावन्न हजार रुपये आपण प्रथम बक्षीस ठेवलेलं आहे त्यासाठी. त्यानंतर कबड्डीच्या स्पर्धा आहे, अशा विविध सगळ्या स्पर्धा तिथं आयोजित आपण केलेल्या आहे. आणि त्यानंतर आपला विसर्जनाचा नेहमीप्रमाणे कार्यक्रम असतो. मानाच्या गणपतीचा आपली पहिली गाडी निघून आम्ही मामा चौकामध्ये पूर्ण गणेश महासंघाचे पदाधिकारी आणि जालना जिल्ह्यातील आपले सर्व नेते यांच्या समोर, यांच्या साक्षीनं, यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम तिथं पार पडतो. आणि पूर्ण गणेश मंडळाला सगळ्यांना आम्ही विशेष याबद्दल शांततेचं आव्हान, चांगल्या पद्धतीनं एक सांस्कृतिक आपलं जालना शहर आहे, शांततेचं शहर आहे, कुठल्याही प्रकारची गडबड गोंधळ न होता ईद आणि आपले गणपती उत्सव साजरा व्हावा असं सर्व जनतेना, नागरिकांना मी तर त्या निमित्तानं आपल्या माध्यमातून विनंतीसुद्धा करतो. आणि एक दहा दिवस मोठ्या उत्साही वातावरणात चांगल्या पद्धतीनं निश्चितच ग गणपतीचा आपल्या गणेशचे गणेशजीचा कार्यक्रम पार पाडेल अशी मी इथं आपल्याला गणेशच्या गणेशजीच्या आशीर्वादानं इथं आश्वासित करतो. मी अशोक पांगारकर, गणेश महासंघाचा यावर्षीचा अध्यक्ष, तसेच भारतीय जनता पार्टीचा महानगर अध्यक्ष.